श्री दाजी पुंडलिक बागवे, सहाय्यक police उपनिरीक्षक, संरक्षण सुरक्षा.
ज्याच्या पदरी खूप जास्त पुण्य आहे तो मुंबई पोलीसमध्ये भरती होतो. पोलिसाची नोकरी मिळणं म्हणजे खरं तर अतिशय जास्त कष्टाची नोकरी आहे, पण मी त्याला असं मानतो की ज्याचं भाग्य उत्तम आहे तोच फक्त या खात्यात येतो.
हो, मी एका मुंबई पोलिसाची पोरगी आहे आणि मला त्याचा अभिमान आहे, असणारच ना, कारण जो माणूस आपल्या मुलाबाळांना सोडून जनतेसाठी आपला वेळ देतोय त्या माणसाचा अभिमान वाटायलाच हवा. बरं, तर विषय असा आहे की आज माझ्या पप्पांचं retirement होतं. लहानपणापासून नेहमीच एक खंत असायची की माझे पप्पा आमच्यासाठी वेळ का काढत नाही, कारण प्रत्येक सण समारंभ, शाळेच्या मीटिंग्स किंवा आमचे वाढदिवससुद्धा सगळं पप्पांव्यतिरिक्त साजरं झालंय. त्यामुळे ना नेहमी वाटायचं की पप्पा कधी आम्हाला वेळ देतील. आणि असं बोलता बोलता त्यांचं रिटायरमेंटसुद्धा जवळ आलं. लहानाचं मोठं होताना पप्पांनी अनेक वेळा आमच्यासाठी त्यांची मतं आणि स्वतःमध्ये बरेच बदल केले. कधी कठोर भूमिका होती तर कधी सोजवळ, पण जे काही होतं ते आमच्या भल्यासाठीच होतं. आता फायनली पप्पांचं retirement झालं, पण नेहमी पप्पा कधी आम्हाला वेळ देतील या हक्कासाठी पेटलेली मी समजून गेली आहे की आता तर पप्पांच्या स्वतःचं जगणं सुरू झालंय. त्यांनी तरी गेल्या 35 वर्षात कुठे स्वतःला वेळ दिलाय आणि आता कसलीच तक्रार सुद्धा नाहीये. फक्त एवढंच वाटतं की पप्पांनी त्यांचं उरलेलं आयुष्य छान जगावं, खूप फिरावं आणि त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण कराव्यात. प्रिय पप्पा, तुम्हाला निवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप प्रेम.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी Rasika Daji Bagwe आणि स्वागत आहे तुमचं Mayleki या चॅनलवरती, जिथे अन्न, वस्त्र, निवारा आणि कोकण या वेगवेगळ्या विषयांवर आम्ही व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मंडळी, तुम्हाला थंबनेलवरूनच एक अंदाज आला असेल की हा व्लॉग कोणता आहे ते. तर मंडळी, आज आहे पप्पांचं शासकीयरित्या जे retirement होतं ते आहे आणि तो प्रोग्राम आहे CSTला. सो आता आम्ही चाललो आहोत इथून CSTला आणि साधारण 2:30चा प्रोग्राम आहे, वाजले 1:30. तर चला जाऊयात आणि हा प्रोग्राम कसा होतो ते या व्लॉगद्वारे पाहूयात.
तर मंडळी, आज आम्ही आलेलो आहोत CSTला, Mumbai police मुख्यालयात, जिथे पप्पांचा शासकीय सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होणार आहे. लहानपणापासून आत्तापर्यंत ना मी फक्त पप्पांना 4 ते 5 वेळाच युनिफॉर्मवर पाहिलं होतं आणि आज डायरेक्ट रिटायर्ड होताना पाहणार आहे. सो हा माझ्यासाठी एक खूप वेगळा क्षण होता. डोळे भरून आले होते, खूप धगधग होत होतं मनामध्ये आणि आनंदाचे क्षणसुद्धा होते, कारण 35 वर्ष पप्पांनी जी सेवा केलेली आहे त्याला एक पूर्ण विराम शासकीयरित्या मिळणार होता. त्याच्यामुळे ह्या कार्यक्रमाची आम्ही आणि पप्पा सगळेच उत्सुकतेने वाट पाहत होतो आणि शेवटी तो क्षण आलेला आहे. तर चला हा प्रोग्राम कसा होतो ते या व्लॉगमध्ये पाहूयात.
मध्ये खूप मोठं आव्हान आहे आणि ते आव्हान पेलून तुम्ही आज या प्रसंगाला हजर आहात, हा सर्वात मोठा विजय आहे. कुणाच्या सीटावरती किती नोंदी आहेत यापेक्षा कुणाच्या चांगुलपणाला किती आशीर्वाद मिळालेले आहेत हे खूप महत्वाचं असतं. खरं तर आपला सीआर कोणी वरिष्ठ कधीच लिहित नाही, लक्षात ठेवा, आपला सीआर समाज लिहित असतो. कसं असेल आपल्या आजपर्यंत आपण आपल्या कुटुंबाला कितपत वेळ दिला आणि इथून पुढे काय करायला हवं. खरं तर आपलं कुटुंबासाठी योगदान कितपत असतं, आर्थिक ही जर गोष्ट सोडली तर आपण 10% सुद्धा आपल्या कुटुंबाला योगदान देऊ शकत नाही, कारण आपल्यासाठी वेळ नसतो तर कुटुंबासाठी वेळ कुठून येणार. या सेवापूर्ती सन्मान सोहळ्यासाठी सन्माननीय police आयुक्त बृहन्मुंबई श्रीमान विवेक फणसळकर सर, सन्माननीय विशेष police आयुक्त श्रीमान देवेंद्र भारती सर, सन्माननीय police सहायुक्त प्रशासन श्रीमान एस जयकुमार सर आणि सन्माननीय police आयुक्त मुख्यालय 1 श्रीमान माहेश्वर रेड्डी सर यांचं या ठिकाणी नुकतंच आगमन झालेलं आहे. करावा. आदरणीय सरांना मी विनंती करतो की आरोग्याच्या कारणास्तव ते पुढे येऊ शकत नाहीत, त्यांचा त्यांच्या जागेवरती सन्मान होत आहे. आपण टाळ्या वाजवून त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा. धन्यवाद. त्यांचा सन्मान माननीय सरांच्या हस्ते या ठिकाणी भेटवस्तू देऊन करण्यात येत आहे. चंद्रकांत गणपतराव गायकवाड, ASI विशेष.
तर मंडळी, ज्या क्षणाची आम्ही सगळेच आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. आता थोड्या वेळातच पप्पांचं शासकीयरित्या सेवानिवृत्तीचा सत्कार होणार आहे.
श्री दाजी पुंडलिक बागवे, सहाय्यक police उपनिरीक्षक, संरक्षण सुरक्षा. यानंतर श्री अरविंद वसंत धुरी, सहाय्यक police उपनिरीक्षक, संरक्षण व सुरक्षा. उपनिरीक्षक, मोटार परिवहन विभाग. मंगला निवृत्ती कांबळे.
माझ्या माहितीप्रमाणे इथे जमलेल्या उपस्थित वरिष्ठांना प्रणाम करून कनिष्ठांना आशीर्वाद देतो. माझे दोन शब्द चालू करतो.
मी या खात्यात 1991 साली आलो. तर सुरुवातीला जरा 12 तास फिजिकल प्रेझेन्स जड गेला मला, त्यामुळे रुळायला जरा वेळ लागला. पण मी शेवटी तर शेवटपर्यंत कुटुंबाप्रमाणे वागलो.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम CP साहेबांना नमस्कार. उपस्थित सर्व अधिकारी, अंमलदार आणि कॉन्स्टेबल, सर्वांना नमस्कार. खरं तर दडपण आलं आहे, कारण हे व्यासपीठ म्हणजे माझ्यासाठी मी पहिल्यांदा बोलते आणि अभि नाही तो कभी नाही. आज जर नाही बोलले तर परत बोलण्याची संधी मिळणार नाही आहे. म्हणून मग थोडीशी धाडस करून इथे आले सर, की मला बोलायचं आहे. ह्यानंतर कधी आणि तुटकं मुटकं बोलणार आहे, कारण मी काही वक्तृत्वात तेवढी हुशार नाही आहे. माझं व्यासपीठ, माझं किचन, माझी मुलं आणि पती. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना शुभेच्छा इथून पुढच्या आयुष्यासाठी. आतापर्यंतच्या म्हणजे धकाधकीच्या जीवनातून तुम्ही आता निवृत्त होत आहे आणि आता ह्यापुढे माहीत नाही दळण, भाजी, पिठलं काही ह्यात पडणार आहात. एकच मानही मिळाला. मला वाटतं मी CP साहेबांना पहिल्यांदा पाहते आणि माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की मी पहिल्यांदाच अधिकाऱ्याला पाहते, कारण police पत्नी असूनही कधी police स्टेशनला जाण्याचं भाग्य मिळालं नाही आणि कधी जर गेलेच असेल एखाद वेळ तर माहेर असल्यासारखं वाटलं बरं. तिथे गेल्यावर असं वाटत होतं की मी माहेरी आले. आणि खरं पाहिलं तर हा सन्मान पोलिसांपेक्षाही त्यांच्या पत्नीला खरंच खूप मानाने जगता येतं. मी पोलिसाची बायको आहे. माझ्यासाठी खूप मोठं होतं हे 33 वर्ष. फार म्हणजे अनुभवही काही चांगले काही वाईट. तेवढा वेळ त्यांनी मला दिला नाही, घरातही दिला नाही, मुलांनाही दिला नाही. पण आज कळतंय, हे सगळं पाहून आज कळतंय की खरंच वाऱ्या वादनात असेल, पाण्या पावसात असेल, पूर असेल, अगदी रस्त्यावर कुत्रे मांजरे आले तरी पोलिसांना फोन येतो की उन्हाळ कुत्रे फिरतायत, जनावरं फिरतायत.
निघाली. आज मला खूप अभिमान वाटतोय. ॲक्च्युली आज एवढे सगळे police पहिल्यांदा बघते. सगळ्या पोलिसांना कुठे पण एवढ्या सगळ्या पोलिसांना बघितलं की खूप भीती वाटायची. आज खूप अभिमान वाटतोय की आज मी एका पोलिसाची मुलगी आहे. खूप अभिमान वाटतोय की माझ्या पप्पांनी त्यांच्या आयुष्यातील 33 वर्ष यशस्वीरित्या पार पडली. ह्या पूर्ण त्यांचा प्रवास यशस्वीरित्या पार झाला.
समारंभचे अध्यक्षस्थानी आमचे कुटुंब प्रमुख मुंबईचे police आयुक्त श्री विवेक फणसलकर, आमचे वरिष्ठ सहकारी श्री जयकुमार, श्री महेश्वर रेड्डी आणि आज सेवानिवृत्त होत असलेले सर्व अधिकारी, कर्मचारी, मंत्रालयीन कर्मचारी, चतुर्थ श्रेणी कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय.
आज 28 ते जवळजवळ 39 वर्षाची खडतर आणि निष्कलंक सेवा देऊन आज तुम्ही सेवानिवृत्त होत आहात. याचा जितका अभिमान तुमच्या कुटुंबियांना आहे, त्याच्यापेक्षा थोडाही कमी आम्हाला अभिमान नाही आहे.
इतक्या वर्षाच्या सेवेनंतर जवळपास 115 जण सेवानिवृत्त होत आहेत. खरं तर आज आपलं सर्वांचं भाग्य अधिक आहे असं म्हणायला लागेल, कारण आज महाराष्ट्राचे police महासंचालक श्री रजनीश सेठ हे देखील सेवानिवृत्त होत आहेत. police महासंचालक सेवानिवृत्त होत असताना त्याच दिवशी सेवानिवृत्त होण्याचं भाग्य वर्षभरातनं किंवा 2 वर्षातनं फक्त एकाच महिन्यात त्या निवृत्त होणाऱ्या लोकांना लाभतं आणि त्यामध्ये तुम्ही आहात, याचा मला आनंद आहे. गोमासेंनी फारच चतुरपणा करून श्रीमती गोमासेंना पुढे केलं. म्हणजे त्या इतक्या सुंदर का बोलल्या ह्याचं मला बरोबर आकलन झालेलं आहे. नवरा एवढा चतुर आहे तर बायकोला त्याला सांभाळायला फार चतुर राहावंच लागणार.
त्यांनी हरकत केली होती की जायचं नाही आणि बोलायचं नाही, बस इथे. मी म्हटलं
त्यांना माहिती आहे, नाही म्हटलं की बायको ऐकतच नाही. फार सुंदर बोललात तुम्ही श्रीमती रत्नप्रभा गोमासे. खरं म्हणजे आम्ही बऱ्यापैकी जे मुद्दे दरवेळेला मांडतो ते म्हणजे एखाद्या क्रिकेटची मॅच असेल आणि बॅट्समननी इतके चौकार षटकार मारल्यानंतर शेवटी येणारे आमच्यासारखे जे एक ओव्हर खेळणारे बॅट्समन आहेत त्यांना कशी बॅटिंग करावी असा प्रश्न पडला आहे. इतकं छान तुम्ही बोललात. त्या बांधवांसाठी आणि सेवेत असलेल्या बांधवांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. वेळ दिला तुम्ही त्यांचा संसार जो आहे तो एक हाती सांभाळलेला आहे. त्यांना कायम तुम्ही मोकळं ठेवलेलं आहे कामासाठी आणि कर्तव्यासाठी. माझी आपल्याला सूचना आहे की तुमचं वर्चस्व आणि वावर घरात जसं आहे तसं कायम राहण्यासाठी तीच प्रथा चालू ठेवा. कारण की तुम्ही त्यांना पालक आणायला सांगितल्यावरती ते कुठली पालेभाजी आणतील शेपू कारलं ते काही सांगता येत नाही आणि आमच्या लोकांना ते काही ओळखायला येत नाही. जे काम त्यांनी गेल्या 25-30 वर्ष केलेलं नाही ते अचानक उद्यापासून जर तुम्ही अपेक्षा करणार तर घरी भांडण तंटे होणार आणि छान जगणं बिगणं काही भानगड एकदम दूर राहणार. त्यामुळे तुम्ही जसं चालू होतं तसंच चालू द्या. अग्रेसर होतोय, प्रोग्रेस करतोय, देश देखील विकसनशील होतोय, परंतु खूप कष्ट करावे लागतात आपल्याला. आणि या कष्ट असलेल्या राज्यामध्ये, शहरामध्ये पोलिसाची नोकरी मिळणं म्हणजे खरं तर अतिशय जास्त कष्टाची नोकरी आहे. पण मी त्याला असं मानतो की ज्याचं भाग्य उत्तम आहे तोच फक्त या खात्यात येतो आणि ज्याच्या पदरी खूप जास्त पुण्य आहे तो मुंबई पोलीसमध्ये भरती होतो.
याचं भान ठेवून इथून पुढे जसं आमचे स्पेशल सीपी म्हणाले की मुंबई पोलीसचे तुम्ही राजदूत, दूत म्हणजे अँबॅसेडर म्हणून काम करा. जिथे राहता अनेक वेळेला पेपरमध्ये बातम्या येतात, पेपरमध्ये बातम्या आल्या की पहिलं वाक्य नागरिकांचं असतं, काय पोलिसांनी केलं, असं झालं तसं झालं. पण तुम्हाला माहिती असतं की जे काही झालेलं आहे ते किती अवघड आहे, आपल्या लोकांनी किती समर्थपणे ते सांभाळलं असेल आणि किती चांगल्या प्रकारे स्थिती निवडली असेल. परंतु काही जणांना भेटायचं राहून गेलेलं असतं. तर जसं काही इच्छा आकांक्षा आहेत, कुठे दर्शनाला जायचं आहे, छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या जरूर पूर्ण करा आणि त्या लगेच पूर्ण करा. आता आपल्याला काय वेळच वेळ आहे, बायको म्हणते की आता आपण 2 महिन्यांनी इकडे जाऊ, नाही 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 ते नंतर बघू, आता वेळच वेळ आहे, असं करू नका. पटापट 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 ज्या पण इच्छा आहेत त्या पूर्ण करा. त्याच्यानंतर मग तुम्ही स्वतःकडे लक्ष द्यायला, इतरांकडे लक्ष द्यायला, आपलं जे काही नियोजन असेल, कोणी पुढे नोकरी पण करतं, कोणी अजून काही धंदा करतं, कोणी मुलाला मदत करतं, जे काही कराल ते उत्तमपणे करा आणि दुसऱ्याला त्रास होणार नाही आपल्यामुळं याचं भान ठेवा. दुसरी एक गोष्ट मला आपल्याला सांगायची आहे की आता हे आपल्याला समजलं पाहिजे की आपली मुलं मोठी झालेली आहेत. इतके दिवस वेळ नव्हता आणि वेळ नसताना त्या माऊलीनी त्यांना उत्तमपैकी वाढवलेलं आहे, त्यांना आपल्या पायावर उभं केलेलं आहे. आता अचानक जागृत होऊन तुला हे कसं समजत नाही, ते कसं समजत नाही या भानगडीत पडू नका. आपल्याला समजत नाहीये हे समजून घेणं फार आवश्यक आहे. त्यामुळे मुलांना, पत्नीला, घरातल्या कुठल्याही माणसाला आपल्या सतत असण्यामुळे त्रास होणार नाही हे मला तुम्ही हात वर करून वचन द्या. अरे ते हात नाही वर करत संजय कांबळे.
तर मंडळी, पप्पांसोबत आज 115 पोलिसांचं retirement झालं आणि मी सुद्धा असा पहिल्यांदाच शासकीय कार्यक्रम अटेंड केला होता. खूप मजा आली, एक छान एक्सपिरियन्स होता आणि मी काही पप्पांच्या मित्रमंडळींसोबत गप्पा मारल्या आहेत, तर ते पुढे अटॅच करते, नक्की ऐका. तर पप्पा, तुमचा आज retirement झालेला आहे आणि निवृत्ती झालेली आहे तुमची police, मुंबई पोलीसमधून. 35 वर्षांचा तुमचा हा एक्सपिरियन्स, अनुभव आहे, तर आज कसं वाटतंय?
आज मला एक तर आनंदही झाला आहे आणि थोडं दुःखही झालं आहे. दुःख ह्याचं की जी मी जनतेची सेवा करत होतो ती मला तर सेवा ह्या वर्दीच्या माध्यमातून करायला मिळणार नाही. आता माझी सेवा राहिली घरच्या लोकांची, ती मला सेवा करायला भेटेल. आणि आनंद झाला म्हणजे मी आता माझ्या पूर्ण परिवारासोबत राहू शकतो.
हो.
त्यांच्याबरोबर जी माझं काही सण वार जे काही गोष्टी राहिलेल्या आहेत ती माझ्या पूर्ण परिवारासमवेत मी करू शकतो.
ह्याच्यामुळे मला आनंद झाला आणि दुःख फक्त त्याच गोष्टीचं झालं की जनतेपासून थोडं मी मुक्त झालो.
हं. हं. तर आज तुमची निवृत्ती झालेली आहे आणि तुमचा अनेक वर्षांचा आता अनुभव आहे तुमच्या खात्यामध्ये. तर कसे अनुभव होते, चांगले वाईट?
मला वाईट नाही म्हणता येणार, तो माझा एक विषयच होता.
हं.
माझा तो काम करायचा छंदच आहे. police हा माझा काम करायचा विषयच होता तो. त्यामुळे मी वाईट अनुभव म्हणणार नाही. ते माझं काम करायची पद्धत होती आणि ते काम करत राहिलो.
हं.
चांगला अनुभव म्हणजे मी सांगतो ना, सगळ्यात चांगला अनुभव, माझं नुकतंच लग्न झालं आणि चौथ्या दिवशी लगेच अकोल्याला गेलो मी.
<laughs>
हा माझा सगळ्यात चांगला अनुभव असं म्हणायचं ते म्हणेन मी.
हां.
बाकी सगळेच अनुभव माझ्याकडे चांगले आहेत, सगळे भरपूर.
हं. हं.
आणि मी यापुढे मी सांगतो की रिटायर झाल्यानंतर मी गप बसणार नाही. जिथे पोलिसांना जिथे मदत लागेल तिथे मी धावून जाणार.
हं.
जे ऑन ड्युटी police असतील त्यांच्या मदतीला मी धावून जाणार, मग कोणी असो.
हं. हं.
काय जिथे police नसतील, रस्त्यावर काय गुंडगिरी, काय मस्ती करत असतील, दंगा करत असतील, तर त्यावेळेला police लवकरात लवकर येतील तिथे आणि ते मिटले प्रकरण, असा प्रकार करणार.
हं. हं. हं.
पण मी police खाक्या मी माझा सोडणार नाही.
हं.
माझ्या जोपर्यंत अंगात रग आहे, अंगात ताकद आहे, तोपर्यंत मी पोलीसच असणार आहे शेवटपर्यंत.
<laughs> हं.
आत्तापर्यंत 37 वर्ष सर्व्हिस झाली म्हणजे मी ह्याच्या पुढे तेच करणार, गप बसणार नाही.
हं.
माझं नाव संजय शिंगारे.
हं.
माझी आणि दाजीबांची भरती एकच एकच भरतीचं बॅच आहे.
हं.
एकत्रच आम्ही ट्रेनिंग केलं. एकाच ग्रुपला आम्ही भरती झालो, ट्रेनिंगला गेलो, एकाच ठिकाणी राहिलो. दाजी बागवेंना नाटकाचा भारी शौक. त्यांनी आमच्या ग्रुपमध्ये केसरकर PI होते आमच्या याला, त्यांच्यासोबत नाटक वगैरे भरपूर 2-3 नाटकाचे प्रयोग केलेले आहे.
हं. हं.
आणि परत त्यानंतर आमची मुंबई पोलीसला भरती झाली. त्याची भरती नवघरला झाली, माझी कुर्ल्याला झाली. तरी पण आमचा मित्रमंडळाचा नेहमी गाठभेट वगैरे, तो तिकडे स्टाफला राहिला, मी पण इकडे डिरेक्शनला वगैरे छान नोकऱ्या केल्या, नाव कमवलं आहे आम्ही.
हं. हं.
कधीही आम्ही असं SRPतून आलो आणि police स्टेशनला नाव खराब केलं आहे, आमच्यामुळे police स्टेशन नाव खराब झालं, असं कधीही गैरप्रकार झालेला नाही.
हं.
आमची वाहवाच केलेली आहे police स्टेशन. जिथे जिथे काम केलं तिथे तिथे चांगलं काम केलं म्हणून त्यांनी आम्हाला हे केलेलं आहे, शाबासकी दिलेली आहे.
हं. तर मंडळी, तुम्हाला या व्लॉगद्वारे मी पप्पांचं शासकीयरित्या सेवानिवृत्ती दिवस कसा समारंभ तो करण्यात आला ते या व्लॉगद्वारे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.